कुडित्रे केंद्राअंतर्गत क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. PM Shri Kumar Vidyamandir शाळेचे घवघवीत यश. करवीर तालुक्यातील कुडित्रे केंद्रांतर्गत सन 2024-25च्या क्रीडा स्पर्धेचे उत्कृष्ट संयोजन PM Shri Kumar Vidyamandir Khupire शाळेने केले होते. या स्पर्धा DC नरके विद्यानिकेतन व खुपिरे शाळा येथे पार पडल्या. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन माध्यमिक उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे, विस्तार अधिकारी DA Patil, DC Narke Vidyaniketan प्राचार्य AM Patil, केंद्रप्रमुख स्वामी, PM Shri Kumar Vidyamandir Khupire शाळेचे मुख्याध्यापक संभाजी यादव तसेच अध्यापक रघुनाथ गोसावी, JK Kamble हे उपस्थित होते. पंच म्हणून क्रीडा शिक्षक विलास पाटील व युवराज पाटील यांनी काम पाहिले. यामध्ये खुपिरे शाळेतील मुलांनी घवघवीत यश संपादन केले होते. स्पर्धेचा निकाल: मोठा गट कबड्डी मुली प्रथम क्रमांक, लहान गट कबड्डी मुले प्रथम क्रमांक, लहान गट खो खो द्वितीय क्रमांक, लांब उडी मुले वेदांत दत्तात्रय पाटील प्रथम क्रमांक, लांब उडी मुली गायत्री भिकाजी पाटील द्वितीय क्रमांक, उंच उडी मुले अथर्व सुनील हुजरे प्रथम क्रमांक, मुली कल्याणी अशोक राठोड द्वितीय क्रमांक, 100 मीटर धावणे मुले साईराज संदीप गुजरे द्वितीय क्रमांक, 100 मीटर धावणे लहान गट सोहम जयदीप पाटील द्वितीय क्रमांक, मुली पूर्वासागर पाटील द्वितीय क्रमांक, 50 मीटर धावणे मुले सोहम जयदीप पाटील द्वितीय क्रमांक, 200 मीटर धावणे मुले समर्थ सरदार पाटील प्रथम क्रमांक, गायत्री भिकाजी पाटील द्वितीय क्रमांक, 400 मीटर धावणे मुले सोहम सुनील सुतार प्रथम क्रमांक, 600 मीटर धावणे मुले साईराज संदीप पाटील प्रथम क्रमांक, अवधूत सागर पाटील द्वितीय क्रमांक, मुली गायत्री भिकाजी पाटील द्वितीय क्रमांक, गोळाफेक मुली गीता राजाराम शिंदे प्रथम क्रमांक, थाळीफेक मुली यश प्रकाश कांबळे प्रथम क्रमांक, अवधूत सागर पाटील द्वितीय क्रमांक, थाळीफेक मुली श्रेया सागर चौगुले प्रथम क्रमांक, कुस्ती 40 किलो राजवर्धन रवींद्र हराळे द्वितीय क्रमांक, कुस्ती 45 किलो अवधूत सागर पाटील प्रथम क्रमांक, सोहम सुनील सुतार द्वितीय क्रमांक, कुस्ती 25 किलो विहान संग्राम पाटील प्रथम क्रमांक अशा प्रकारे यश संपादन केले. यावर्षी PM Shri Kumar Vidyamandir Khupire शाळेने जनरल चॅम्पियनशिप ट्रॉफी मिळवण्याचा मान पटकावला. यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण कार्यक्रम खुपिरे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष कृष्णा जाधव, उपाध्यक्ष वैशाली चौगुले व सर्व शाळा व्यवस्थापन सदस्य तसेच यांच्या हस्ते पार पडला. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी करवीरहून संजय सुतार.
संभाजी यादव, मुख्याध्यापक, PM Shri Kumar Vidyamandir Khupire. यावर्षीच्या जिल्हा परिषद अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा केंद्र कुडित्रे अंतर्गत आमच्या शाळेमध्ये पार पडल्या. आम्ही संयोजक होतो.
आणि या सर्व स्पर्धामध्ये आमच्या शाळेने घवघवीत यश मिळवून जनरल चॅम्पियनशिप मिळवली. सर्वच स्पर्धकांनी अगदी हिरिरीनं भाग घेतला. केंद्रातील जवळजवळ 11 शाळांचा सहभाग होता आणि बक्षीस वितरण, बक्षिसाचा जो सहभाग होता तो आमचे शाळा व्यवस्थापन समिती, कुमार विद्या मंदिर खुपिरे यांनी तो उचलला. सर्व विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट आणि मेडल हे देऊन गौरवण्यात आले.